जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय कणकवली शाळा क्रमांक तीन सभोवतालीच्या परिसरात तसेच गार्डनमध्ये लहान मुलांना खेळता यावं, बागडता यावं यासाठी कणकवली येथील माऊली मित्र मंडळाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली आणि हा परिसर स्वच्छ करण्यात आला. निश्चितच माऊली मित्र मंडळाचा हा उपक्रम स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन बाबा भालचंद्र महाराज संस्थान कणकवलीचे व्यवस्थापक विजय केळुसकर यांनी केले. कणकवली येथे सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय शाळा क्रमांक तीन येथे स्वच्छता मोहीम कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माऊली मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर, सुभाष उबाळे, अविनाश गावडे, भगवान कासले, बाबुराव घाडीगावकर, प्रसाद पाताडे, भाई कानेकर, गणपत मालणकर, दिलीप मालणकर यांच्यासह प्रदीप कुमार जाधव, श्रीरंग पारगावकर, संतोष जाधव, साजिद कुडाळकर आदी उपस्थित होते. यावेळी साजिद कुडाळकर बोलताना म्हणाले की माऊली मित्र मंडळ आणि त्यांचे सहकारी सर्व धर्म समभाव जपत स्वच्छतेचा उपक्रम राबवून समाजसेवेचा वसा जपत आहेत. त्यांचा आदर्श सामाजिक संस्था आणि जिल्ह्यातील मंडळांनी घ्यावा असे कार्य माऊली मित्र मंडळ करत आहे.
माऊली मित्र मंडळ कणकवली हा जो ग्रुप आहे तो आमच्या कणकवली शहरामध्ये अग्रेसर ग्रुप असून ह्या भालचंद्र शाळा जिल्हा परिषद भालचंद्र महाराज विद्यालय शाळा क्रमांक तीनच्या मुलांच्याकरिता ह्या गार्डनमध्ये आज सकाळपासूनच साफसफाई मोहीम ह्या मंडळाच्या वतीने सु सु सुरू करण्यात आलेली आहे. हा उपक्रम एकदम स्तुत्य उपक्रम असून या लहान मुलांच्या गार्डनाच्या ठिकाणी त्यांना बागडता यावं, खेळता यावं, त्यांचं बालसंगोपन व्हावं ह्याकरिता ह्या मंडळाने जी ही आजच्या दिवशी रमजान ईद दिवशी कार्यक्रमाची आखणी केली आणि तो कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला, त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या मंडळाचे आभारी आहोत.
आज माऊली मित्र मंडळच्या वतीने आणि तमाम सर्व लोकांच्या वतीने ईद निमित्त जो मराठी शाळेमध्ये भालचंद्र महाराज मराठी शाळेमध्ये जो आज अ, साफसफाईचा गार्डन उपक्रम, गार्डनची साफसफाईचा उपक्रम राबवला आहे, त्याबद्दल ईद निमित्त घेतलेल्या कार्यक्रमाबद्दल माऊली मित्र मंडळाचा मी पहिला धन्यवाद, अ, आभारी व्यक्त करतो की त्यांनी जो उपक्रम आज सर्वसामान्य सर्व लोकांसाठी म्हणजे सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून हा मला उपक्रम राबवलेला आहे. आणि त्यामुळे तर आज मराठी शाळेमध्ये उपक्रम राबवला, कारण आम्ही मराठी शाळेमधनंच व श्री गणेशा निर्माण शिकलो आणि त्याच्यानिमित्त आज या शाळेमध्ये मला ईद निमित्त येऊन या कार्यक्रमाला येऊन मला फार आनंद वाटला की या ईद निमित्त कार्यक्रम राबवला, त्याबद्दल मी माऊली मित्र मंडळाला आभारी आभारी आहे आणि मी माझ्याकडच्या माऊली मित्र मंडळाला शुभेच्छा देतो.
रमजान ईद निमित्त आमच्या भाईंना आम्ही सर्वांच्यातर्फे शुभेच्छा देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम रम रमजान ईदच्या निमित्ताने हे जे गार्डन आहे, हे आमची कांबळे गल्ली बाबा भालचंद्र नगरमध्ये नामकरण झालेलं आहे. या ठिकाणी आमच्या समस्त सर्व सदस्यांच्या वतीने राबवला आणि तो राबवताना एक आनंद असा आहे की आज थोर समाज सुधारक महात्मा फुले यांचा पण जन्मदिन आहे. हा योगायोग आहे, दैवयोग आहे. हे करण्यामागे आम्हाला सुचवणारे आमचे बाबा भालचंद्र, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली कणकवली भूमी आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने हे सर्व आमच्या हातून घडत आहे असं आम्हाला वाटतं. आणि हे माझे तमाम माऊली मित्रमंडळाचे सदस्य असतील, माझ्या आग्रहाखातर येणारे विजय केळुसकर हे आमचे मित्र, आमचे भाई, या सर्वांचा मी शतशः ऋणी आहे.
यावेळी माऊली मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर म्हणाले की, रमजान ईद आणि थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य श्री महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून आम्ही सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय कणकवली शाळा क्रमांक तीन येथे स्वच्छता मोहीम राबविली. रमजान ईद आणि थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य श्री महात्मा फुले यांची जयंती हा दुग्ध शर्करा योग आहे. परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने याही पुढे कणकवलीसह जिल्हाभरात स्वच्छतेचे असेच उपक्रम राबविणार आहोत, असेही पेडणेकर यांनी सांगितले. स्वच्छता राखणे ही प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. प्लास्टिक वस्तू तसेच पिशव्यांचा वापर टाळला पाहिजे, असेही ते म्हणाले. प्रतिनिधी kokan now, Kankavli.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.